नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट बोगोळी तालुका जिल्हा प्रमाणे तर परत एक शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज येत आहे कारण की काय झालं की आज आज म्हणजे पुण्याकडं म्हणजे खूप पाऊस आला पुणे मुंबई नाशिककडे पाऊस झाला आहे म्हणून सतर्क राहा म्हणून हा अंदाज येत आहे <स थाँगा> राज्यामध्ये म्हणजे आज पाच सहा सात आठ दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा आंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की राज्यामध्ये परत आणखीन पाऊस पडणार आहे म्हणजे कोणत्या भागात तर कुर्डुवाडी जत सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी राज्यामध्ये जवळपास दहा बारा ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतात की बरेच जण म्हणतात की खंड पडणार तर सर्वांना सांगू इच्छितो जे हे अंदाज बघतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे एकदा विदर्भात चालू राहील उत्तर महाराष्ट्रात चालू राहील असा दोन तीन विभागामध्ये चालू राहणार आहे एकदम असा महाराष्ट्रातला पाऊस एकदम असा पंधरा वीस दिवस बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर असं एकदम असा खंडखिंड वगैरे काही पडणार नाही फक्त काय होणार आहे आठ नऊ दहाच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मध्ये सूर्यदर्शन होणार आहे आणि काही काही ठिकाणी ह्या दोन तीन दिवसामध्ये थोडं थोडं सूर्यदर्शन होणार आहे एकदम असा दहा दिवस पाऊस बंद होणार असा पाऊस बंद होणार नाही का आणि त्याच्यानंतर पूर्वी विदर्भातले साजील आणि पश्चिम विदर्भातील ज्या साजिले दररोज दररोज भाग बदलत मात्र चांगला तुमच्याकडं पाऊस पडणार आहे ज्या ज्या ठिकाणी ऊन पडेल तिथं मात्र जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा हे पाऊस म्हणजे बंद कुठं होणार आहे समजा ज्या भागामध्ये थोडा कमी प्रमाणात पाऊस पडायला लागलेला आहे म्हणजे काही भाग असा आहे की तिथं कमी कमी पाऊस आहे तिथं थोडा ह्या म्हणजे आठ नऊ तारखेदरम्यान तिथं सूर्यदर्शन होईल पण ज्या भागामध्ये जास्त पाऊस आहे तिथला मात्र पाऊस चालूच राहणार आहे दोन दोन दिवसाला तिथं पाऊस येतच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात